शेतकरी बांधवांना नमस्कार. प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2025-26च्या अर्ज भरण्याच्या कामाला सुरुवात झालेली आहे. रायगड जिल्ह्यासाठी भारतीय कृषी विमा कंपनीची निवड करण्यात आलेली आहे. जिल्ह्यात भात आणि नाचणी ही दोन पिके पीक विम्यासाठी अधिसूचित करण्यात आलेली आहे. भात पिकासाठी रक्कम रुपये 457 प्रति हेक्टरी इतका विमा हप्ता असेल आणि नाचणी पिकासाठी रुपये 100 प्रति हेक्टरी इतका विमा हप्ता असेल. योजनेत सहभाग नोंदवण्यासाठी शेतकरी बांधवांनी आपला शेतकरी ID, सातबारा, आधार कार्ड, बँक पासबुक, स्वयं घोषणापत्र इत्यादी कागदपत्रे अर्जासोबत असणे आवश्यक आहे. पीक विमा योजनेचा हप्ता भरण्याची शेवटची तारीख 31 जुलै 2025 आहे. शेतकऱ्यांनी वेळेत आपली नोंदणी करून या योजनेचा लाभ घ्यावा, असे सर्व शेतकऱ्यांना मी आवाहन करतो. धन्यवाद.